लग्न झाल्यावर मुलगी जरी सासरी गेली तरी तिच्या मनातली आई कधीच दूर जात नाही. नवीन घर, नवीन माणसं, पण सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा मनात विचार येतो, आई असती तर मला उठवलं असतं, पण एवढ्या लवकर नाही. आणि हळूच डोक्यावरून हात फिरवून मग उठ बोलली असती. स्वयंपाकघरात जाताना वाटतं आईसोबत स्वयंपाकाला उभं राहणं म्हणजे फार वेगळीच गंमत होती. आई म्हणायची मीठ जास्त टाकू नको, आणि मी मुद्दाम थोडं जास्त टाकायची आणि मग आम्ही दोघी हसायचो. सासरी थोडं कौतुक झालं की असं वाटतं आईला कधी सांगू, तिने ऐकलं तर तीही किती खुश होईल. आणि राग आला की असं वाटतं तिच्या मांडीवर डोकं ठेवून तिला सगळं मनमोकळं सांगावं. रात्री आईचा फोन येतो आणि डोळ्यात पाणी येतं. आईचा आवाज ऐकताच मन अगदी भरून येतं. काय ग बाळा, तू छान आहेस ना? हे ऐकल्यावर हळूच डोळे पुसून, हो ग आई, मी मस्त मजेत आहे, फक्त तुझी आठवण खूप येते. हो ग बाळा, घर बदलले पण आपली नाळ नाही बदलली. तू कुठेही असली तरी माझ्या हृदयाशी नेहमी जोडलेली आहे. आणि मग त्याच क्षणी जाणवतं, आई दूर असली तरी तिचं प्रेम कायम आपल्यासोबत आहे.